नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कालच 21 ऑगस्ट 2024 रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता राज्यातील 90 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. परंतु काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जमा झाला नाही त्यांच्यासाठी काय करायचं आहे, त्यांनी ते काम केल्याबरोबर त्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार आहे. याचबरोबर मित्रांनो, काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे सर्व हप्ते म्हणजेच एकूण 6000 रुपये जमा झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ते कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 6000 रुपये नमो शेतकरी योजनेचे जमा झालेले आहेत, याचबरोबर चौथा हप्ता कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब जर केलं तर आजपासून जे नवनवीन शेती संबंधित व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नमो शेतकरी योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता 21 ऑगस्ट 2024 रोजी जमा करण्यात आलेला आहे. राज्यातील 90 लाख पेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून परळी येथे कृषी महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता आणि या कार्यक्रमाचे, या कृषी महोत्सवाचं औचित्य साधून नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता केंद्रीय कृषी मंत्री शिवराजजी चौहान यांच्या हस्ते एका क्लिकच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि देशाचे कृषी मंत्री शिवराजजी चौहान यांच्या माध्यमातून या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बहुतांश शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की दादा, आमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता आलेला नाही आणि मग आता आम्ही काय करायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला महत्त्वाचे तीन कामं करायचे. त्याच्यामध्ये पहिलं काम eKYC. तुम्ही जर अद्यापर्यंत नमो शेतकरी योजनेची eKYC केली नसेल किंवा PM किसानची जर eKYC केली नसेल तर लवकरात लवकर eKYC करून घ्या. याचबरोबर तुमच्या आधारला बँक खाता लिंक नसेल तर ते सुद्धा लवकर करून घ्या. याचबरोबर लँड सीडिंग म्हणजे तुमचं लँड रेकॉर्ड जर नो दाखवत असेल तर ते लवकरात लवकर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचे सातबारा होल्डिंग देऊन ते तुमचं यस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे तीन कामं महत्त्वाची आहे. ही तीन कामं म्हणजे eKYC, land seeding आणि आधार सीडिंग. या तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता आलेला नाही. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे <clears throat> नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याचं वितरण राज्यातील 90 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2041 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकूण नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता 2061 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती. त्याच्यापैकी 2041 कोटी शेतकऱ्यांना हे हप्ता म्हणून चौथा हप्ता म्हणून दिलेला आहे आणि 20 कोटी रुपये शेतकरी 20 कोटी रुपये जे आहे या योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ही तुमच्यासाठी अत्यंत एक दिलासादायक अपडेट होती. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांना हप्ता आला नाही, ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ते आले नाही, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण नमो शेतकरी योजनेचे 6000 रुपये जमा झालेले आहेत. म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना फक्त नमो शेतकरी योजनेचा एकच हप्ता आलेला होता, त्यांना दुसरा आणि तिसरा आलेला नव्हता, तर त्या शेतकरी बांधवांना दुसरा हप्ता, तिसरा हप्ता आणि चौथा हप्ता असे एकूण दुसऱ्या, तिसरा आणि चौथ्या हप्त्याचे 6000 रुपये, 3 हप्त्याचे 6000 रुपये त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा अद्यापही एक जरी हप्ता आलेला नसेल तर तुमच्या खात्यामध्ये चारही हप्त्याचे पैसे म्हणजे एकूण 8000 रुपये तुमच्या 8000 रुपये तुम्हाला काल 21 ऑगस्ट 2024 रोजी जमा झालेले आहेत. आता भरपूर शेतकऱ्यांच्या अजून कमेंट येत आहेत की आता दादा आम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरण झाले, तुम्ही म्हणता की हा की हे हप्ता आलेला आहे, परंतु आमच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. तर शेतकरी बांधवांनो, निश्चिंत राहा, कारण की DBT म्हणजेच आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येण्याकरिता 12 ते 13 तास लागत असतात. त्यामुळे डबल तुम्ही चेक करा, आता तुमच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झालेले असतील, कारण की DBT प्रणालीला पैसे जमा व्हायला <clears throat> 12 तास लागतात. कोणाची जिल्हा मध्यवर्ती बँक असेल तर त्याला थोडा जास्त वेळ लागतो, परंतु State Bank of India, National Bank असेल तर ते 2-3 तासामध्ये पैसे येऊन जातात. त्यामुळे मित्रांनो, जर त्या काही शेतकऱ्यांच्या जिल्हा मध्यवर्ती बँका असतील किंवा जिल्ह्यातल्या बँका असतील, सहकारी बँका असतील, तर त्या बँकांना वेळ लागत असतो. त्यामुळे तुम्ही वाट बघा, तुमच्याही खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे येतील. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. तर शेतकरी बांधवांनो, 90 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2041 कोटी रुपयाचा चौथ्या हप्त्याचे वितरण राज्याचे मुख्यमंत्री व देशाचे कृषी मंत्री श्री शिवराजजी चौहान यांच्या माध्यमातून वितरित झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात एक छोटासा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.